मित्रांनो नमस्कार, मी अमर ढाकणे, शिवशक्ती ॲग्रो एजन्सी मार्फत आज आपण अ, पिंपळगाव कुंजिरा येथील प्रगतशील शेतकरी आहेत करपे साहेब. तर अ, आधी साहेबांचा परिचय करून घेऊ.
सं- संजय मी संजय यशवंत करपे, राहणार पिंपळगाव कुंजिरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हा हा हम्म, हम्म, हम्म.
मी अ, ऊस पीक घेतोय.
बर.
पुन्हा एकदा मी ढाकणे साहेबांची मी एकदा स- स्वागत करतो आणि आभार मानतो.
हा हा
पुन्हा का बरं म्हणतोय मी का माझा हा ऊस जो आहे हा सुरू ऊस आहे आणि गेल्या वर्षी जे तुम्ही मला मार्गदर्शन केलं तो आडसाल्या ऊस होता, सहाव्यातला आडसाल्या.
हा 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 बर बर. हा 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 बर बर बर.
तर तुमच्या मार्गदर्शनामुळं माझा जो आडसाल्या ऊस आहे सहाव्यातला तो आता तुटून गेला.
हा हा बर बर.
तो तुटून गेला तर त्यांचं मार्गदर्शन मला खतं वगैरे शिवशक्ती ॲग्रोची खतं मिळाल्यामुळं आणि माझ्या आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात एवढा ऊस गेला नाही, एवढा ऊस तुटून गेला.
हा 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 हा
तर ढाकणे साहेबच म्हणले होते का साधारण ऊस अं, पासष्ट ते सत्तर टन एकरी जाईल.
हा
तर त्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत पन्नासच्या वर ॲव्हरेज पडलंच नाही, जास्तीत जास्त चाळीस ते पंचेचाळीस टन ॲव्हरेज पडलं.
हा हा बर बर. हा हा हा
पण तुमच्या केवळ मार्गदर्शनामुळं माझं त्या ऊसामध्ये कम्प्लीट ऐंशी टन ऊस गेला.
बर बर. हा हा
हे सत्यता जर कोणाला जर खोटं वाटत असेल बाई जाहिरात तुम्ही म्हणाल किंवा नाही, पण स- सत्यता ही कारखान्यावर जाऊन पहा.
बर बर बर. हा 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 बर बर पस्तीसच.
आणि ते क्षेत्र पस्तीसच गुंठे आहे सर, पण आपण रेकॉर्डला चाळीस लावलं, पण पस्तीस गुंठ्यात ऐंशी टन ऊस गेला.
<clears throat> बर.
तर त्यावेळेस तुम्ही मुलाखत माझी घेतली आणि आता बी मी पुन्हा तुमचं आभार मानतो, स्वागत करतो.
हा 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 बर बर. हा
आता हा सुरू ऊस आहे सर, तुमचं मला पहिल्यापासून मार्गदर्शन लाभलंय सुरू ऊसाला.
हा हा बर बर. हम्म, हम्म.
तर ह्या ऊसाची लागवड मी फेब्रुवारी एंडिंगला केली, फेब्रुवारी चोवीसच्या एंडिंगला, नाही फेब्रुवारी चोवीस ना, नाही फेब्रुवारी पंचवीसच, आता सव्वीस लागेल ना.
हा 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 हम्म, हम्म, हम्म. बर बर. हा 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 हा
तर हा ऊस अं, फेब्रुवारी अं, म्हणजे February, March, April, May, June, July, August, September, October, आता कोणता आहे हा?
हम्म, हम्म, हम्म. हा आता डिसेंबर चालू झाला.
हा डिसेंबर, म्हणजे हा पूर्णपणे नऊ महिन्याचा ऊस झाला सर.
बर बर बर.
आता हा नऊ महिन्याचा ऊस असताना याला जवळजवळ हा बा
हा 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 किती करू?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस तेवीस कांडे जवळजवळ.
बर बर बर.
आणि जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ते पंधरा फुटवे एका याला.
हा हा बर बर बर.
आणि हिची सुद्धा वाढ अं, भरपूर प्रमाणात झाली आहे.
हा हा हम्म,
आणि याच सुद्धा मला सुरूला सुद्धा आहे ना दीड पावणे दोनचा ॲव्हरेज पाडायला पाहिजे ना असा अंदाज आहे बा.
हम्म, हम्म. बर बर बर.
तर तुमच्या मार्गदर्शनामुळे माझी शेती सुधारली आणि ऊस पीकही सतत घेऊशी वाटतं.
हा हा
आता जर माझा तो जो आडसाल्या ऊस आहे, कारखानाच माझा अं, बेण्यावारी तो घेणार होता किती अं, चार हजार रुपये गुंठ्यांनी.
बर बर. हा हा हम्म हम्म हम्म. बर बर.
तर चार हजार रुपये गुंठ्यांनी त्या ऊसाचे माझे चाळीस गुंठ्याचे एक लाख साठ हजार झाले असते.
हा हा.
पण मी त्यांना सरळ नाही म्हणून सांगितलं. पण त्या ऊसाचे माझे आता दोन लाख सदोतीस हजार रुपये झाले, म्हणजे जवळजवळ एक लाख रुपये माझे वाढले, केवळ तुमच्यामुळे वाढले.
हा हा. बर बर.
मग असं आहे बा पाहतो.
हा हा हा.
हा.
तर कसं आहे, साहेबांनी ज्यावेळेस आता हा पण सुरूचा ऊस आहे आणि तिकडं पण आता ऊस तुटून गेलाय, त्याला totally K P J industry India private limited तर ह्या कंपनीचं टोटली बेसल डोस वापरलेला आहे आणि ट्रीटमेंट चालू आहे. आज आपल्या समोर पण प्लॉट आहे. तर आज के पी जे बेसल डोस दिला त्यामध्ये शक्तिगोड असेल, ऊस स्पेशल सम्राट असेल, त्याचबरोबर सुपर निम असेल, वंडर ग्रो मायक्रोन्यूटन्स आहे, ऑल इन वन लिक्विड आहे. तर ते टोटली बेसल डोस वापरला आहे, लिक्विड वापरला आहे. आणि आज समोर आपल्या प्लॉट पण आहे. साहेबांची मी आधी पण त्या प्लॉटवरती मुलाखत घेतली होती आणि आज हा सुरूचा प्लॉट आहे आपल्या समोर आहे. तर तुम्हाला काय वाटतं की जे तुम्ही मागं रासायनिक वगैरे जे तुम्ही ट्रीटमेंट वापरीत होती याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला?
रासायनिक याच्यामध्ये मला जवळजवळ डबल फायदा वाटतो बा.
हां
आणि त्याच्यात आता तुम्ही म्हणले लिक्विडच्या तुम्ही त्या बाटल्या दिल्या होत्या.
हा हा
आता लिक्विडला खरं तर ड्रीप लागत, या ड्रीपमधूनही मी ते लिक्विड बाटल्या सोडल्या, पण त्याच्यातल्या मी दोन बाटल्या याला कमी सोडून मी काकडीला सोडल्या.
हा बर. हम्म हम्म.
अहो काकडीचं सुद्धा इतकं भरपूर माझं पीक आलं का त्याला जे आदल्या दिवशी ते लिक्विड सोडलं, तिसऱ्या दिवशी माझं जवळजवळ पंचवीस तीस बॅगा वाढल्या, वाढही झाली वेलांची.
बर बर. हा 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 हा. बर बर बर.
मग ते मला खूप फायद्यात आलं,
म्हणजे रिझल्ट तुम्हाला समाधानकारक आहे.
लय समाधान. कारण म्हणजे असे ऊस माझे येतच नव्हते सर, तुम्ही का काही जरी म्हणे.
हा हा. बर बर बर. आणि शेतकऱ्याला तुम्ही काय सांगताय बा बाकीच्या?
बाकीचे शेतकरी माझ्याकडे येतात ना. आता माझा तो प्लॉट रस्त्यावर होता, रस्त्यावर असल्यामुळं माझा तू अरे म्हणे संजू भाऊ तू का देऊ नका, पण एवढं खत वापरून पहा म्हणलं.
हा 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 हा.
त्यांचा लयच आग्रह आहे म्हणलं ढाकणे साहेबांचा आणि त्यांचा. माझा रस्त्यावर प्लॉट असल्यामुळं मग मी त्यांचे ते खत वापरले आणि त्यांच्यामुळं माझा हा रिझल्ट एवढा आला.
हम्म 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 हम्म.
तर मी त्यांना धन्यवाद देतो. आणि एखाद्या वेळी कदाचित माझा भाऊसाहेब सहकारी साखर कारखान्यामध्ये माझा दुसरा किंवा तिसरा नंबर शंभर टक्के येणार आहे, असं पारितोषिक मला मिळणार आहे अशी मला खात्री आहे बा.
बर बर. हम्म हम्म. बर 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 बर. म्हणजे तुमचं आता या मोबाईल नंबर काय आहे आपला, जर शेतकऱ्यांनी संपर्क साधायचा म्हणलं तर?
सा मला साधतात ना, माझा ऊस पाहून शेतकरी स्वतः येतात पाहायला.
मोबाईल नंबर काय आहे आपला? हा हा.
माझा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचवीस एकशे सत्त्याण्णव.
बर बर बर.
तर याच्यावर जरी मला कॉल केला तरी मी त्यांना मार्गदर्शन सांगेल बा काय काय केलं.
हा बर.
ऊस पाहणं सगळीकडे सारखा ऊस आहे सर.
हा हा. आज ऊस पण बघू शकताय तुम्ही इकडं पण.
ऊस हे बा मी तोच दाखवला बा, तिथं चांगलं दाखवला असं नाही सर का बा आपण ते चांगलं काढलं आणि इकडे मोठा आहे इकडे बारीक नाही.
हा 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 हा
हे पेरे पहा, जाडी पहा आणि पेरे पहा कसे पेरे लांब लांब आहे.
हा म्हणजे सगळीकडे सारखाच ऊस आहे आपला. हा. हम्म.
असा ऊस असं डोळ्यात भरणारा ऊस आहे
हा हा. म्हणजे सगळा सारखा ऊस आहे.
सगळ्या सारखा
हा, जाडी पण सगळ्याला सारखी आहे, म्हणजे ब- जवळपास बावीस तेवीस.
सारखी. आणि विशेष म्हणजे आमचे हा सोळा महिन्यांनी एवढा वाढत होता इथून माग सोळा महिने त्याला कष्ट करून एवढा वाढत होता, हा आठ महिन्यातच एवढा वाढला म्हणजे तुमच्यात काहीतरी दम आहे म्हणूनच वाढला ना.
हा हा इकडं पण. हा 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 बरोबर आहे.
हा असं आहे.
हा हा बर बर.
तर सगळीकडे हा प्लॉट आहे. हा ही खोटी माहिती नाही का बा मी जाहिरात देतो आणि असं काही नाही आहे.
हा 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 हा
तर ही वस्तुस्थिती आहे.
हा हा
हा ऊसाचा प्लॉट असा आहे.
हा हा.
तर ही तुमचे शिव शिवशक्ती ॲग्रोचे खत खरोखर वापरा आणि जास्तीत जास्त उत्पादन इतर शेतकऱ्यांनी घ्यावं असं मी त्यांना इतर शेतकऱ्यांना आव्हान करतो.
हम्म. हा. बर बर.
हे पाहू पेरे आणि उंची नऊ महिन्याचा ऊस आहे हा.
हा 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 म्हणजे जाडी.
कोणाला पाहायचा असेल, खोटं जर वाटत असेल तर त्यांनी आपल्या प्लॉटवर यावं.
हा, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद. Good morning.
<laughs>
असंच आम्हाला सहकार्य करत जा आणि आमचं उत्पन्न उत्पादन वाढवत जा.
चालेल चालेल.
ठीक आहे, धन्यवाद.
अवश्य.